कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगाव तालुक्यातील निजामपूर शहरात 80 वर्षीय वृद्ध महिलेवरती सुमारे 18 वर्षाच्या तरुणाने अत्याचार केलाय. या प्रकरणी 20 डिसेंबर रोजी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर माणगाव तालुक्यात या घटनेच्या विरोधात निषेधार्थ पडसाद उमटत आहेत. असाच निषेध मोर्चा निजामपूर शहरातील समस्त महिला भगिनी व त्यांच्या साथीला विविध सामाजिक संघटना आणि समस्त निजामपूर ग्रामस्थ यांच्या माध्यमातून निजामपूर शहरात 22 डिसेंबर रोजी काढण्यात आला. या मोर्चात आरोपीला फाशी द्या, आजीला न्याय द्या, कडक कारवाई करा अशा मागणीच्या घोषणा देत हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये निजामपूर शहरातील बहुसंख्य महिला वर्ग व विविध समाजाची पुरुष मंडळी देखील उपस्थित होते.
माझं नाव सौ अनया निखिल सूत, मी फिर्यादींची नातसून आहे. हा जो किळसवाणा प्रकार झालाय त्याबद्दल माझी एकच विनंती आहे, महाराजांच्या काळातली शिक्षा चौरंग करावा किंवा त्याला फाशी द्यावी, त्याच्यापेक्षा दुसरी काही शिक्षा नाही. त्याला जन्मठेप वगैरे काही मिळू नये, त्याला फाशी किंवा त्याचा चौरंग करावा हीच आमची एक इच्छा आहे. हे सगळ्यांच्या वतीने मी मागणी करते आणि ही प्लीज पूर्ण करावी अपेक्षा ठेवते.
हा जो निषेध केला आहे तो आजीला न्याय मिळायसाठी केलेला आहे. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर तपास करून याची जी काही माहिती आहे ती कोर्टाकडे देऊन कोर्टाने ही केस फास्ट ट्रॅकवर घ्यावी आणि लवकरात लवकर आजीला न्याय मिळवून द्यावा आणि नराधमाला ही कठोरात कठोर म्हणजे फाशीचीच शिक्षा द्यायला झाली पाहिजे, ही अशी आमची इच्छा आहे. कारण आमच्या मुली आता निजामपुरात सुद्धा सुरक्षित नाही असं आता आम्हाला वाटायला लागलेलं आहे.
आज मोर्चा काढण्याची वेळ का आली त्याचं कारण परवाच्या दिवशी मला असं वाटतं काहीतरी गुन्हा दाखल करण्यात आला, त्याच्यावरती त्याला अटक झालेली आहे असं समजतंय. परंतु जर संथगतीने त्याच्यावरती जी कारवाई आहे ती जर होत असेल तर नक्कीच निजामपूरवासीय पेटून उठल्याशिवाय राहणार नाहीत आणि म्हणून प्रशासनावर देखील दबाव आणणं गरजेचं आहे. या ठिकाणचे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा यात जबरदस्त असं लक्ष घालायला पाहिजे आणि हा जो काही आरोपी आहे या आरोपीला कठोर कारवाई, नवे नवे तर आपण आता मोर्चामध्ये ऐकलं असेल की त्याला फाशीची शिक्षाच व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची कारवाई त्याच्यावर जर केली नाही तर निजामपूरवासीय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीत असं मी सर्व निजामपूरवासियांच्या वतीने या ठिकाणी आपणास सांगतो.